5 जुलैला मराठी विजय मेळाव्याचं आयोजन. वरळी डोममध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा एकत्रित मेळावा होणार. मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकाच मंचावर दिसणार. मेळाव्याची जोरदार मोर्चेबांधणी सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय राऊत, अनिल परब, वरुण सरदेसाईवर नियोजनाची जबाबदारी. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांमध्ये नियोजनाच्या बैठका सुरू. मनसेकडून बाळा नांदगावकर, अभिजित पानसे, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाईंकडे जबाबदारी. मराठी एकजुटीचा विजय अशा मथळ्याखाली सामनाचा अग्रलेख. फडणवीसांचं राज्य कोवळ्या मुलांवर हिंदी शिकवण्याची जबरदस्ती करू लागलंय. महाराष्ट्राचा मराठी बाणा दिसू नये म्हणून सरकारनं हिंदी सक्तीचा आदेश मागे घेतला. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं हिंदीच्या मुद्द्यावरून आपल्याला अडचणीत आणलं. शिंदेच्या सेनेचे नेते शिशिर शिंदेंचं मत. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये मराठीच्या मुद्द्यावर चर्चा. हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरे यांची शिवसेना यांना चोख प्रत्युत्तर द्या, उपमुख्यमंत्री शिंदेच्या सूचना. तसंच हिंदी सक्तीचा निर्णय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घेतलाय, हेही सर्वांपर्यंत पोहोचवा. 5 जुलैच्या विजयी सभेच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची आज बैठक. वरळीतील NSCI डोममध्ये बैठक होणार असल्याची माहिती. 5 जुलैच्या मेळाव्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे एक्सपोज. मराठीचा विजयी मेळावा, ठाकरे येत आहेत अशा आशयाची पोस्ट. पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस. 57,000 कोटींच्या पुरवणी मागण्यांवर आज चर्चा होणार. त्याआधी विरोधक पायऱ्यांवर आक्रमक होत आंदोलन करण्याची शक्यता. महाविकास आघाडीतील सर्व विधानसभा विधान परिषद सदस्यांच्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बैठक होणार. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनात बैठकीचं आयोजन.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.